ಬೆಂಕಿ ಮಳಿ ತರುವ ದೇವರ, ಭಕ್ತರನ್ನು ಉದ್ಧಾರ ಮಾಡುವ ದೇವರ, ಮಳಿ ಮಲಗಾಲ್ ಸಿದ್ಧ ಮಳಿ ಮಲ್ಲಾಪಡಿ ಅನಿಸಿಕೊಂಡಂತ ನಾಮಕರಣಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತ ಯಾರು? ಮಲ್ಲಾಪಡಿಯ, ಮಳಿ ಮಲ್ಲಾಪಡಿಯ. जाऊन ಅಮೋಕ್ಷದ ಭೇಟಿ घ्यावं, कारण त्यांना मठाला साधू साधन केलेलं आहे. अमोक्षितानं प्रेमाचे पुत्र म्हणलेलं आहे तुम्हाला, प्रेमाचे पुत्र आहेत, मायाळू पुत्र आहेत आणि घर कारभार दिलेला आहे तुमच्या हातामध्ये. माशिदप्पा, तुमच्या हातामध्ये घरचा कारभार दिलेला आहे, कंबळीचा कारभार दिलेला आहे आणि बेतगोलाचा कारभार दिलेला आहे. बघा, बाप लेकाचं मुलाचं भेटते, तीन मुलं आणि बाप अमोक्षित, तिघांच्या मुलांच्या भेटी बघा. कारण सगळ्या तिघा भावांना एक एक वस्तू दिलेला अमोक्षित. कैलासामधून गुरुसेवे करून भूलोकाला आल्यानंतर जे वस्तू आला स्वतःसाठी त्यानं काही ठेवलेलं नाही अमोक्षितानं. काय स्वतःसाठी काही त्यानं आणलेलं नाही. स्वर्गामध्ये गुरुसेवा करून दुसऱ्यासाठी सगळं हे प्रसाद, हे भंडाऱ्याची पिशवी, कंबळी आणि बेतगोला, हातातला दंडुका तिघा मुलांना दिला. प्रेमाळू मुलं आहेत. या प्रेमाळू हे सगळं हे फार अति झाला होता त्या साधूचा. अति झाल्यानंतर तसं आपलं करणी मलकार सिद्ध ते संचार करत असताना फिरत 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 त्या लवंगी गावामध्ये आला. आल्यानंतर ज्या ठिकाणी साधूचा गुहा होता त्या ठिकाणी येऊन त्या महाराजाला त्याची सगळी विद्या बंद केला. त्या बंद केल्यानंतर त्या गावाचं नाव पडलं ದರ್ಶನ ಮುಖ್ಯ ಅಂಶದ ದರ್ಶನ ಆಗುತ್ತೆ. ಇದು ಒಂದೇ ಒಂದು ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ. ಆ ನಂತರ ಗೋರ್ಯಾಳ ಪಿಂಡವಡಿಯ, ಗೋರ್ಯಾಳ ಪಿಂಡವಡಿಯ ಗ್ರಾಮಗಳಿಸುವಂತ ಯಾರಪ್ಪ ಅಂತ ಮಗನಿ ಮಳಗಾಲ ಸಿದ್ಧ. ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ದೇವಿ ಆ ತಿಕೋಟ ದೇಸಾಯಿ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದಂತವ್ರು ಯಾರು? ಮಗನಿ ಮಳಗಾಲ ಸಿದ್ಧ. ಸಮಯದೊಳಗ ಮಳಗಾಲ ಸಿದ್ಧ ದೇಸಾಯಿ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದು ವಿಚಾರ ವಿಚಾರವನ್ನು ಬದಿಗಿಟ್ಟ ಆಚಾರದೊಳಗಿರುವಂತ ದೇವರ, ಗುರುಸೇವೆದೊಳಗೆ ಮುಕ್ತಿ ಪಡೆಯುವಂತ ದೇವರ ಯಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಸಿದ್ಧ ಸಿದ್ಧ. ಅದಕ್ಕೆ ಹೇಳದ, ಗುರುವಿದ್ದ ಮಾವ ಮಾದಲಿಂಗ ಉಳಿಯ ದೇವರು ನೇತವ್ರು ಯಾರಯ್ಯ, ಕಬ್ಬು ಬಾಳೆ ಉಳಿಸಿ ಶಿವೆ ದೇವರು ನೇತವ್ರು ಯಾರಯ್ಯ.
होते, ಆಕಾಶ ಹೋತೆ, ಒತ್ತೆ ಜಲವು ನೆಲವು ತನ್ನ ಕರಿಗಳ ಮೇಲೆ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಾರು ಕೂಡಿಕೊಂಡು ಸತ್ಯ ಸಿದ್ಧರ ಭೇಟಿ करणारा तोच ಗೋರ್ಯಾಳ ಕೈನೊಡೆಯ. ಆ ಗೋರ್ಯಾಳ ಕೈನೊಡೆಯ ತಿರ್ಗಾ ಭಾವಾನಿ मिळून आपण आपापल्या प्रेमाचे पुत्र आहेत, सत्सुबाईचे मुलं आहेत, सत्सुबाईचे मुलं, प्रेमाचे मुलं, तिघा भावांनी भेटी घेऊन आपलं माशी संघ भेटी व्हावं. कुठले आले रे? अमरावती मोठा अवधूत दोन नंबर, तीन नंबर आपलं हे परमानंद मुगलकोट परमानंद. या तिघा भावांनी माशिदप्पा संघ भेटी घेऊन आणि मंगरासिद्ध संघ भेटी घेऊन हे फार चुलता आहे आणि काही प्रकारची सुद्धा चुलता आहे. त्या तिघांना भेटी घेऊन अमोक्षिद्ध माशिदप्पाचं चंदूर, हातकणंगले तालुका, जिल्हा कोल्हापूर. असं आता थोड्याच वेळात येते आपल्या या माशिदप्पाच्या सोन्याच्या पटांगणामध्ये येऊन माशिदप्पा संघ भेटी घेत आहे. सगळ्यांनी मिळून अरकेरी मोक्षिता, अरकेरी मोक्षित कुठं आहे ताबडतोब इथं निशाणी जवळ यावं आणि निशाणी पूजा झालेलं आहे. आणि अमोक्षिताला मुगलकोट परमानंदा, मुगलकोट परमानंदा ಇವನು ಏನ ಮಳೆಗಾಲ ಸಿದ್ಧ ज्या वेळेला मुगलकोट मला गेले. अमरावती मोठा अवधूत दोन नंबर, तीन नंबर आपलं हे परमानंद मुगलकोट परमानंद. या तिघा भावांनी माशिदप्पा संघ भेटी घेऊन आणि मंगरासिद्ध संघ भेटी घेऊन हे फार चुलता आहे आणि काही प्रकारची सुद्धा चुलता आहे. त्या तिघांना भेटी घेऊन अमोक्षित ಬೆಂಕಿ ಮಣಿ ತರುವ ದೇವರ, ಭಕ್ತರನ್ನು ಉದ್ಧಾರ ಮಾಡುವ ದೇವರ, ಮಳಿ ಮಳೆಗಾಲ ಸಿದ್ಧ ಮಳಿ ಮಲ್ಲಾಪಡಿ ಅನಿಸಿಕೊಂಡಂತ ನಾಮಕರಣಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತ ಯಾರು? ಮಲ್ಲಾಪುಡಿಯ, ಮಳಿ ಮಲ್ಲಾಪುಡಿಯ.